भंडारा येथे ओबीसी जनगणना परिषद संपन्न. राजकीय क्षेत्र काबीज करा, जावेद पाशा. संख्येनुसार आरक्षण द्या, राज्याध्यक्ष अनिलकुमार ढोले. ओबीसी समाज लक्ष्मण हाके यांच्या पाठीमागे, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे. आता प्रत्येक ओबीसी लक्ष्मण हाके, सदानंद इलमे. नमस्कार, मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी ओबीसी संदर्भातील आहे. भंडारा येथील अखिल सभागृहामध्ये नुकतीच ओबीसी बांधवांची जिल्हास्तरीय ओबीसी जनगणना परिषद संपन्न झाली. ओबीसी समाज प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या पाठीमागे आहे हे दाखवण्यासाठी आणि त्यांच्या समर्थनार्थ या ओबीसी जनगणना परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. ओबीसी समाजाची जातीनिहाय जनगणना व्हावी, ओबीसींच्या आरक्षणात वाटेकरी होऊ नये यासाठी ओबीसी योद्धा लक्ष्मण हाके यांनी नुकतंच उपोषण केलं होतं. त्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना जाहीर समर्थन करण्यासाठी व त्यांच्या पाठीमागे हा ओबीसी समाज उभा आहे हे दाखवण्यासाठी नुकतीच भंडारा येथे ओबीसी जनगणना परिषदेचे आयोजन करण्यात आले. ओबीसींची जातनिहाय जनगणना सुरू करा, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी त्वरित वसतिगृहांची सोय करा, ओबीसी विद्यार्थ्यांची प्रलंबित शिष्यवृत्ती त्वरित द्या, मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण देऊ नका, मराठ्यांना खोटे कुणबी प्रमाणपत्र देऊ नका, ओबीसींची क्रिमिलेयर अट रद्द करा, अशा विविध मागण्यांसाठी ही जो ओबीसी जनगणना परिषद भंडारा येथे आयोजित करण्यात आली होती. या ओबीसी जनगणना परिषदेच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ओबीसी ज्येष्ठ नेते सदानंद इलमे, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ब्रह्मपुरीचे जावेद पाशा आणि धनगर समाजाचे राज्याध्यक्ष श्री अनिलकुमार ढोले या ओबीसी जनगणना परिषदेला प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून झाली. माल्यार्पण करताना जावेद पाशा, राज्याध्यक्ष अनिलकुमार ढाले, श्री सदानंद इलमे, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, ओबीसी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष गोपाल सेलोकर, प्रभाकर वैरागडे, माजी खासदार मधुकर कुकडे, राजकुमार माटे व इतर मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. त्यांनी महापुरुषांच्या प्रतिमांना माल्यार्पण आणि दीपप्रज्वलन करून ओबीसी जनगणना परिषदेची रीतसर सुरुवात केली. या कार्यक्रमात बोलताना कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक जावेद पाशा म्हणाले की ओबीसी समाज जोपर्यंत राजकीय क्षेत्रामध्ये की पोस्ट निर्माण करत नाही तोपर्यंत ओबीसी समाजाला त्यांचे हक्क आणि अधिकार मिळू शकणार नाही आणि म्हणून ओबीसी समाजाने महत्त्वाच्या राजकीय क्षेत्र काबीज करणं गरजेचं आहे.
त्यामुळे तो शिक्षण आणि इतर शासकीय कार्यालयात येऊ शकत नाही, म्हणून त्याला आरक्षण देण्याची गरज आहे.
धोबी, कारण धोबी गलिच्छ कपडे धुतो, मैतांचे कपडे धुतो, इतरांचे टाकलेले कपडे धुतो, म्हणून ही व्यवस्था त्याला अस्पृश्य म्हणून गणते. म्हणून तो प्रशासनात, शासनात, राजकारणात, उच्च शिक्षणात येऊ शकत नाही. असं जवळपास 350 व्यवसायांची यादी आहे. आणि हे व्यवसाय करणारे हिंदू असो की मुसलमान असो, शीख असो, ईसाई असो की शीख असो, कुणी असो, त्या सगळ्यांना आरक्षण दिलं आहे 1935 मध्ये. हे आहे भारताचं पहिला शेड्यूल कास्ट.
या प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित असलेले धनगर राज्य कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष अनिलकुमार ढोले म्हणाले की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ओबीसींना व इतरांनाही त्यांच्या संख्येनुसारच आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी जातीनिहाय जनगणना होणं गरजेचं आहे असे मत मांडले. ते बोलताना पुढे म्हणाले,
सगळ्यांचीच म्हणजे पशुची जनगणना होते, पण जातनिहाय जनगणना होत नाही. सत्ताधारी किंवा पक्षीय राजकारण करणारे लोक याला विरोध करतात. तर जे राजकारण करणाऱ्यांनी आपल्या पक्षाला का विचारू नये की तुम्ही ओबीसीची, बहुजन घटकाची जातनीय जनगणनेला विरोध का करताय? याच्यातनं असं का घोडं मारलं जाणार आहे? आज SC STची जातनीय जनगणना होते. SC STची जातनीय जनगणना झाल्यामुळे जेव्हा बजेट तयार केलं जातात, जेव्हा योजना तयार केल्या जाते, तेव्हा जनसंख्येच्या प्रमाणात त्याच्यासाठी निधी राखीव ठेवला जातो. योजना जेव्हा प्लॅनिंग आयोग किंवा आताचा नीती आयोग आहे, त्या नीती आयोगामध्ये बसल्यानंतर SC समाज 13% आहे, ST समाज मागच्या जनगणनेनुसार 9.35% आहे, हे माहीत आहे आणि म्हणून त्याप्रमाणे त्याला निधी येतो. पण ओबीसीची जनगणना 1931ला झाली, म्हणजे आजही जवळपास 94 वर्ष आधी झालेल्या जनगणनेचा आधार घेऊन आमच्यासाठी योजना तयार होतात. मग आमची इतक्या मोठ्या प्रमाणात राजकारणी आहेत, पक्षामध्ये काम करणारे लोक आहेत, यांनी आपल्या पक्षाला का जाब विचारू नये की हा का होत नाही आहे? तुम्हाला आमदारकी खासदारकी मिळाली म्हणजे समाज सुधारला असा होत नाही ना. आमच्यासाठी प्लॅनिंग करायचं असेल, आमच्या विद्यार्थ्यासाठी वसतिगृह पाहिजे असेल, शिष्यवृत्ती पाहिजे असेल, नोकऱ्या पाहिजे असेल, तर त्या कशा प्रमाणात दिल्या जातील? मग याच्यासाठी जातनाय जनगणना करण्यामध्ये अडचण काय आहे?
भंडारा येथे संपन्न झालेल्या ओबीसी जनगणना परिषदेचे निमंत्रक डॉक्टर बाळकृष्ण सार्वे बोलताना यावेळी म्हणाले की प्रत्येक ओबीसी हा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या पाठीशी आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी नेतृत्व करावं आणि संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील असं यावेळी त्यांनी आश्वासन दिलं.
साहेब आहेत, लक्ष्मणजी हाके साहेब, जो वातावरण निर्माण केलेला आहे आणि त्या वातावरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीची चेतना जागृत झालेली आहे आणि म्हणून त्यांचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता. परंतु एक विपरीत परिस्थिती निर्माण झाली, त्यांना गावोगावी यात्रेला जावं लागलं, पाण्यात भिजावं लागलं, मोठमोठ्या रॅल्यांना संबोधित करावं लागलं आणि अशा स्थितीमध्ये त्यांची प्रकृती बिघडली आणि त्या आपल्यामध्ये उपस्थित होऊ शकली नाही. तरी काही हरकत नाही हाके साहेब, आपण जे मोलाचं कार्य केलं ते आमच्या ओबीसी समाजाकरता अभिमानास्पद आहे. आम्ही आपले फार आभारी आहोत. आम्ही एक चांगली धग महाराष्ट्रामध्ये निर्माण केली आहे की आमच्या ओबीसी समाज जो झोपलेल्या अवस्थेत आहे तो जागृत झालेला आहे. काही का असेना, आपण अनुपस्थित असले तरी आपल्याविषयी आमच्या मनामध्ये खूप खूप आदर आहे. आणि आपण बघतो मागील 75 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाले आपला देश स्वतंत्र होऊन, परंतु ओबीसीची परिस्थिती काय आहे? आज आपण खेड्यापाड्यात जातो आणि पाड्यामध्ये पाहतो जे आपले 12 बलुतेदार आहेत, 18 प्रकार जातीतील लोक आहेत, त्यांची स्थिती पाहिली तर डोळ्यामध्ये अश्रू येतात. परंतु आपण थोडेसे पुढारलो, शहरामध्ये आलो, तालुक्याच्या ठिकाणी आलो की आपण त्यांना विसरून जातो. त्यांचे अश्रू कोणी पुसावं? आपण पुढारलेल्या लोकांनी जर त्यांची बाजू नाही घेतली, त्यांच्यासाठी आपण जर लढलो नाही तर त्यांचं भविष्य कसं घडेल? आणि म्हणून जे शिकले सवरलेले लोक आहेत ओबीसी समाजामध्ये, त्यांनी पुढे येण्याची सातत्यानं गरज आहे. आणि म्हणून गावागावामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांना जागृत करण्याचं काम केलं पाहिजे. जसं हाके साहेबांनी एक नवचैतन्य निर्माण केलं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना श्री सदानंद इलमे म्हणाले की आता ओबीसींनी संघर्ष तीव्र केला पाहिजे, आता प्रत्येक ओबीसी हा लक्ष्मण हाके झाला पाहिजे असं मत मांडले.
मध्ये लागू झाला 1993 मध्ये आणि अजूनही तो पूर्णपणे लागू झाला नाही याची आठवण आपण ठेवली पाहिजे. 74 वर्ष होऊनही 50%च्या वर बहुजनांना आरक्षण देता येत नाही, कारण 50% आरक्षण सवर्णांसाठी हा आधीच होता किंवा आधीच राखीव आहे आणि तो पाहिजेच म्हणून तुम्ही OBC, SC, NT, ST सर्व 50%चे खालीच आले पाहिजे. 3.5% किंवा थोडा ब्राह्मणांना 50% आरक्षण आधीच होते. त्या.
अखिल सभागृह भंडारा येथे संपन्न झालेल्या ओबीसी जनगणना परिषदेला मोठ्या प्रमाणावर ओबीसी NT बंधू आणि भगिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन श्री संजय आजबले तर प्रास्ताविक डॉक्टर बाळकृष्ण सार्वे तर आभार श्री भगीरथजी धोटे यांनी मानले.
जय ओबीसी,
जय ओबीसी. मिळवण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.